जाऊ ना, शेतकऱ्याचा फायदा ना, दोन पैसे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
कारण कवर शेतकऱ्याला तळमळायचं, बरोबर आहे का नाही?
नाही, माल आहे.
शेतकऱ्याला भेटले पाहिजे.
माल पण जोरात आहे.
मग?
काय अडचण नाही. टमाटे.
आता परवडल्या म्हणायच्या.
फक्त म्हणायच्या परवडलं.
टोपीवरून वाटतं का परवडली?
खरी परिस्थिती.
कडक नाही ना.
हा ना, मग.
कडक टोपी नाही.
पैसे झाले असते तर त्यांनी डायरेक्ट कडक टोपी घालून येईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 24 october 2025, वार शुक्रवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये.
चिंताजनक आहे, शेतकरी डायरेक्ट
दररोजच्या प्रमाणे आपण टोमॅटोचे लाईव्ह 20 किलोसाठीचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, दोन लाईनीची आवक आता सध्याला झाली. बाजारभाव परिस्थिती काय तुम्हाला पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील मित्रांनो. मंडीमध्ये आज पण उठाव थोडा कमी. किती बाजारभाव आजचे कमी जास्त झाले ते बघूया मित्रांनो. तर चला जाणून घेऊ. कुठले काका?
पंचेश्वर.
काय भाव मागितले आज?
आज काय नाही, 100, 125, 150.
याच परिस्थितीत
एकदम भारी माल 150 रुपये चालू आहे.
हा ना, परवडतील की या भावात परवड?
बरेच ठोकू राहिले चांगली.
हा ना, अवघड परिस्थिती झाली.
व्यापारी ना चांगले माल कमवून घेऊ राहिले व्यापारी.
हा, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती आहे. तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघावं लागेल. लोकल, एक्सपोर्ट, गुवाहाटी सगळे बाजारभाव आपण घेतले. शाहूचे पण बाजारभाव शेवटी सांगणार आहे मित्रांनो. आपण एकदा परत शेवटी पण सांगणार आहे सविस्तर बाजारभाव, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची मंडी परिस्थिती आहे आत्ताची बघू शकता.
नहीं नहीं, ऊपर जाके माल देखो, मीडियम है लेकिन साफ सुथरा
काही कळनाच मंडीचं काय चालू आहे.
ये मेरे से बात करना क्या भाव में? तू मेरी बात सुनना. अरे 30 रुपये जाली काटने का, 20 रुपये भाड़ा.
नवीन आहे का?
लोकल वही वही भाव में रह रहे यार, ऐसा मत करो तो. अरे 150 में क्या मिलेगा? 150, 200, 201 लिखो. चलो तेरे अच्छे वो नहीं.
अरे देखो ना मामा, है ना मंडी.
75, 75. खाली है, 10 रुपए का मान रखो. चलो चलो, ठीक है, दे देंगे आज. चल.
हो, याचा व्हिडिओ काढा आला हौशी बरं.
भाई, ये भाव लगा है भाई ने. ये देखो.
171.
दे रहा है उसको माल.
खाली होने वाला है ना?
मजबूरी, खाली होने वाला भाव है ना.
नाही तर मग काकाला बेकार बरं की.
हाँ, उनको बुलाएंगे उधर, हाँ? ठीक है, आओ.
हा, मागितले काका, सांगा आज. 301 रुपये शाहूला मागितले. दिला का नाही अजून? 301 नीस. याच्या आधी काय भाव खाली करायचे?
350, 375.
आज काय रेट मागू राहिले?
5 मिनिटांनी.
301 रुपये मीडियमला. प्लॉट आवरत आला का चालू आहे अजून बऱ्यापैकी? आवरत आले का? ठीक. कधीच्या लागवडी होत्या शाहूच्या? कस काय वाटली व्हरायटी यावर्षी?
बरं, चांगली आता.
पाऊस जास्त झाला.
पावसामुळे थोडा प्रॉब्लेम आला का? बाकी चांगली व्हरायटी. ठीक आहे. दुसरी होती का अजून व्हरायटी? हीच होती.
पाऊस सोडून दुसरे नाही.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
नाही अजून.
चिचगाव बहादुरी व्हरायटी कोणती आपली?
108 ते अरे मान.
आर्यमान आणि 108. मागितलं नाही अजून. काय अपेक्षा आज, काय भाव जायला पाहिजे?
200 रुपये तरी जायला पाहिजे, 130 40 म्हणतात.
130 ते 40 रुपये म्हणताय. अवघड परिस्थिती हो. प्लॉट कधी चालू होईल हे?
तर ते पाच सहा कुठे झाले ते.
पाचव्या सहाव्या कुडाला. परवडतलेच नसेल यावर्षी, खर्चच बापट होऊन गेले असेल. अवघड परिस्थिती. ठीक आहे, चालेल, चला. प्लॉट अजून कसं काय परिस्थिती, कसं काय प्लॉटची?
प्लॉट चांगला आहे आज.
पाऊस झाला होता का आता?
नाही, पाऊस नाही.
ओके. क्वालिटी चांगली आहे, सुपर साईजमध्ये. व्हरायटी कोणती आहे? योगी का? काय भाव मागितला आज?
300.
300 बांगलाला मागितलं का? ग्राफ्टिंग वरचे की साधी?
नाही, साधी.
बरं. आणि
ही साधीच अरे.
आर्यमान, हिला काय मागितलं मीडियमला? 281 रुपये. गुवाहाटीला असेल.
हा, लोकल.
ठीक आहे, चालेल, चला.
कुठले?
ओके. शेलूपुरी व्हरायटी कोणती? योगी नाही का? काय भाव मागितलं ते तर सांगा. अजून मागितलंच नाही. ठीक आहे, चालेल, चला. शेलूपुरी.
211 रुपये.
211 रुपये. तुमचा आहे दादा माल? कुठला आहे? चिंचखेड. 211. तुमची काय इच्छा आहे, अपेक्षा?
281.
281 द्या करून, माल चांगला आहे ना.
बरं, काय नाही पाच.
<laughs> बर. प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी चालू आहे आज?
बऱ्यापैकी चालू आहे.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
अरे मान.
जवळके. काय भाव मागितलं याला?
आले नाही.
अजून मागितलंच नाही. व्हरायटी कोणती आपली? आर्यमान. ठीक. जवळक्याचा माल आहे, आर्यमान व्हरायटी. बाबा, काय परिस्थिती वाटते आजची मंडी परिस्थिती कसं काय?
आज काय अहो, इकडे या ना अहो.
व्यापारी नुसते पळत काय भानगड आहे आज?
हा ना, इकडे या.
हा ना, त्यांना घ्यायचं नाही का काय माल, काय कळा नाही.
नाही नाही, अहो विकायला काचकोरी थोडीच आणेल, तांबाटे आणेल तरी व्यापारी पळत त्याला.
काय भानगड आहे? मग
हा ना.
हं?
तर काय म्हणावं बाबा?
काचकोरी घाबरत लोक.
हा ना, हात लावाय घाबरा तेव्हा द्यायचं
हा,
हा, पण हे तांबाटी आहे ना.
लांबच राहिलं.
टमाट्याला घाबरायला लागले म्हटलं, आता अवघड परिस्थिती झाली.
हा ना, मग
काय मागितलं बाबा आतापर्यंत?
आता काय 111 मागितलं ना तुमच्या देखत.
111 रुपये.
मग
अरे बाप,
तिकडे जाऊन 80,
हा ना,
एवढी अवघड परिस्थिती कधीच.
इकडे 111, तिकडे जाऊन 81.
हा,
अहो तरी शेतकरी खुश आहे.
हं?
मग आता
111 तरी शेतकरी खुश आहे. नाराज आहे का एक शेतकरी?
बरोबर आहे. मग आता केलं सर, आता विकावं तर
हा
अहो 25 सुद्धा आनंद होतो.
लागणारच. मग आता काय करणार आहे हो?
25 रुपयांनी सुद्धा आनंदात फेकितो शेतकरी.
मग
हा ना,
हं?
आता काय सांगावं?
तो स्वतः वाहतो बरं का 25 नी.
बरोबर बरोबर.
हा मग बरोबर आहे ना.
अशी परिस्थिती आहे आताची.
हा ना, हा ना,
अवघड आहे.
काय काका, परवडले का वर्ष टमाटे? परवडले तुम्हाला? परवडले का टमाटे?
आता परवडल्या म्हणायच्या.
फक्त म्हणायचे परवडले.
तुम्हाला वाटतं टोपीवरून वाटतं का परवडली?
म्हणायच्या. मग
टोपी कडक नाही ना.
खरी परिस्थिती.
हा ना मग.
कडक टोपीने.
पैसे झाले असते तर त्यांनी डायरेक्ट कडक टोपी घालून येईल, तेव्हा पिवळी होईल टोपी.
मग मग मग
<laughs> बरोबर, टमाटे खुडून खुडून.
टमाटे टमाटे गुडू गुडू पिवळी झाली, नाही तर ते कडक टोपी घालून येईल असत्या.
हा मग मग
बरोबर आहे, सत्य परिस्थिती.
हं?
मग
आताची शेतकऱ्यांची सध्याची हीच परिस्थिती चालू आहे.
मग
जरी कमी भाव असला तरी चेहऱ्यावरती हसू राहतच,
आनंद आहे हो,
हा मग
आनंद राहतोच.
आनंद मानून घ्यायचा मग काय ते.
आनंद मान.
हं?
बरोबर आहे.
मग
शेतकऱ्याला
दुखी राहून तर काही चालणार नाही आपल्याला, बरोबर आहे की नाही?
नाही नाही,
मंडीत आलं घरी राहिलं तरी आता
वर्षभर
अहो, उद्या तांबट्या खुडायच्याच पुन्हा.
शेवटी. बरोबर आहे,
इडे आज 100 इकडे तर उद्या खुडायच्याच, असं आहे ना ते.
खुडावंच लागणार आहे ते. बरोबर आहे,
होत नाही नेत.
मग ठेवायचं पीक नाही ना.
ठीक आहे, चालेल.
आता आमच्या निम्या खुडायच्या राहिले, उद्या खुडावाच लागेल. आज काही भाव गेला तरी लाल करून काय करते मग?
हा
त्याच्यात बाहेर राहिले बाहेर येंटे घालायचे काम आहे
हा हा हा.
हा ना मग, हा ना मग,
आता. हं?
आले बा पठाण एक्सपोर्ट.
हा ना.
दुबई का?
दुबई का आता? हा, ह्याला
दुबई का ते आता ही रशिया आहे.
आता शेवट आली.
हं? दुबई गेली आता.
काय चालू आहे तुमची? काय रेंज चालू आहे आज?
दुबई घेऊन राहिले 300 रुपये.
300 रुपयेपर्यंत घेऊ राहील. ठीक
निवडून निवडून घ्या ना याच्यात दुबई.
याच्यात काय निवड? दुबईला कचाचा माल लागतो मोठा, याच्यात काय निवडणार?
हो.
याचाच पहिले जीव गेला.
चादरी घेऊन यायचे, निवडून द्यायची निवडून. तुम्हाला कोणता लागतो घ्या निवडून.
आहे.
मग आता परिस्थिती ती आहे, विकायचं आहे ना मग आता निवडून विका.
हा, मग आता काय? हा हा, ठीक आहे, चला.
वणीचा माल आहे.
वणी काय भाव मागितला आज?
200 रुपये प्लॉट. चल, इथं इथं पेमेंट देऊ का?
251.
200 रुपये इथल्या इथं पेमेंट घे. चल, आधी पेमेंट घे, मग माल खाली.
251 या रेट नाही करत असेल तर लगेच.
200 रुपये इथल्या इथं पेमेंट.
नाही जमणार.
108 आहे का? 108 वर आहे. अरे मान.
हा, अरे मान 108.
ओके.
300 रुपये लावून टाका. काय नाही दारू क्वालिटी
माल सुपर आहे.
280 रुपये लावा. 200 असले गेली ना पावती.
300 रुपयेपर्यंतची अपेक्षा आहे. माल जोरात आहे. अरे मान आहे ना काका? अरे मान.
28 कॅरेट आहे त्याच्यातून या बाय ही काढेल बा.
एक काढले, मीडियम काढून घेतलाय बघ. पहिलाच कुठं आहे का?
28.
301 रुपये एक्सपोर्ट. क्वालिटीला डिमांड.
जा भाऊ जा, जा लगेच जा.
जा पहिली 4 नंबर लाईन.
जा आप्पा बसा जा.
कुठं बसू?
नाही, जा जा जा
जा लगेच.
काय लावले?
300.
जा, माल आहे, माल आहे. माला क्वालिटीला डिमांड आहे.
किती होईल?
दुबई आले तर दुबईला हायच डिमांड.
काय बोला?
चला.
ए दादा, बरं का, पैसे कमी झाले का?
बरं का, 311 खाली करतो आणि एवढे कॅरेटचे पैसे लगेच गाड्यावर कॅश घेतो.
हिरो पावती देईल, चल. बोली बच्चन कोणी देईल, चल, काही विषय नाही. हा जा, मी सांगतो ना खाली होईल. हे करंडी कडे सोबत सांगतो खाली होईल. जाय करंडी कडे समोर जातो. हे बाय, युट्यूब डायरेक्ट मार्केट कमिटी जायचं. जाय
आम्ही तुम्ही पण मग तिकडं.
जाय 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 जाय, करंडी कडे समोर जाय, बस मी आहे, जाय. युट्यूब चॅनल समोर सांगतो.
नाही हो, माल आहे, माल माल जोरात आहे.
देतील का 300 मध्ये?
म्हणून राहिले आता.
राहू दे ना, शेतकऱ्याचा फायदा ना, दोन पैसे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि कवर शेतकऱ्याला तळमळायचं, बरोबर आहे का नाही?
नाही, माल आहे.
शेतकऱ्याला भेटले पाहिजे.
माल पण जोरात आहे, काय अडचण नाही.
मग.
211 यायचाच भाव सांगितलं, 250 सांगितलं.
द्यायचं. 150 रुपये लावा. मग?
201 लावा.
201 रुपयाची बाजार नाही ना.
अरे हो, बाजार 231 नाही गाड्या गेल्या तो काही विषय नाही.
170 रुपये जायचं का? हा, कुठला माल आहे काका?
खडक.
खडकजांब. प्लॉट कोणती व्हरायटी?
आर्यमान.
अरे म्हणजे आवरत आले का आता मध्यात?
आवरत आले, आवरत आले.
हा ना, अवघड परिस्थिती चालेल. मागचा खुडा काय भाव दिला होता?
मागचा 221.
221. आज 200 सुद्धा मागून नाही राहील.
200 मागते.
अवघड आहे. बताओ.
हे बदला रे.
कौन सा ले रहे तुम? गुवाहाटी, दुबई?
लोकल ले रहा है.
लोकल.
लोकल में मोटा माल चलेंगे, मीडियम माल.
अभी सब छोटे छोटे रहेंगे ना अभी. मोठे कहाँ से लाएंगे हो? उंबरखेडचा माल आहे, मीडियम साईज. काय मागितलं आज?
91 रुपये मागत.
याला आणि याला? याला मागितलंच नाही. याला 91 मागितलं. अवघड परिस्थिती. 91 मध्ये 100 सुद्धा नाही मागितलं बा पुरा. प्लॉट आवरत आले का आता?
हा, आवरत आले.
बरं, ठीक.
बरं, नाही बघतो बरं.
हो. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. चा माल आहे, काय भाव मागितला आज?
150 रुपये.
150 रुपयाने मागितला. भाऊ, काय मंडी पर?
150 रुपये का पर्ची दिया, 150 मांगा, 150 का पर्ची दे दिया.
200 लगा देते.
नहीं, 200 रुपये का बाजार ना 100.
क्या बाजार गिरने की क्या कारण इतना?
क्या कारण है, माल ज्यादा आ गया मंडी के अंदर, इधर भी और उधर भी. अपने यूपी में 2 दिन मंडी बंद रहे.
हाँ क्या?
दिवाली की वजह से उधर माल गोडाउन पे जाम हो गया.
फिर बढ़ेगी कि नहीं आगे मंडी?
कारण ही नहीं है माल का, अभी क्या करें?
बढ़ेगी कि नहीं आगे?
बढ़ेगा अभी 10-5 दिन के बाद बढ़ेगा अभी।
दुबई काय चालू आहे सेट आज? दुबई काय चालू आहे आपलं?
जाईल 200, 250, 270 रुपये पर्यंत.
270 पर्यंत दुबई.
अपना काम और फिर झंझट वाला काम भी ना आएंगे, खाली करके थोड़ा लोकल जाके देख ले, तेरी इच्छा हो तो जाके खाली करेगा, झंझट वाला काम ना है।
इच्छा तो सबकी होती है खाली करने की, अभी क्या करने के?
फिर यही तो अभी माल देख लिए तू
वापस तो जाएंगे नहीं माल, क्या बोलते?
वापस की बात ना है, फिर माल उधर होंगे तो जितनी देर से जाएगा फिर तुझे पता हो, फिर वो बोलेगा कहीं है वो चल साथ में चल के खाली करता है। 70 रुपये
150 रुपयेपर्यंत मागितलं, 170च्या अपेक्षा शेतकऱ्यांची. अशी मंडी परिस्थिती आहे. काय भाव मागितलं याला?
चालेल 200, 150 घ्या, 70 घ्या, काय चालेल.
170 पर्यंत मागू राहील. तुमची काय की तुम्ही किती सांगितले द्यायचे?
आम्ही सांगितलं त्यांना 221.
221 रुपये. ठीक आहे, 221 पर्यंत सांगितलं, 170 पर्यंत मागितलं. अरे मानेन काका, कस काय प्लॉट, कस काय आता सध्या?
अरे प्लॉट आहे ना, याची प्लॉट हल्ली बा.
हा ना, प्लॉटही खराब होत चालले.
पाऊस बी सारखा चालू.
मार्केट तर काही वाढा ना, पण प्लॉटही खराब होऊ राहिले आता.
हा हा, असं.
ठीक आहे, चालेल. नंतर काही परत लागवडी लावले का काही?
नाही, नवीन नाही लावत काहीच.
आहे याच चालू आहे.
हा, याच चालू ठेवायच्या, नंतर मग टाकू हे घालू.
बर, हा,
आहे तोवर माल खोडून घ्यायचा.
मग आता काय करणार आहे?
मग काय करू करू, नाही तर मग कांदे बिंदे.
परिस्थिती अवघड झाली. ठीक, ओके. काय भाव मागितले आज?
काम आहे
कोणी मागूच नाही राहिलं इकडं आज. डायरेक्ट एवढी जाम पोझिशन झाली.
मागूच नाही राहील. हे काय आले बा आता रोहित शेट्टी आले बा.
4798चे माल आहे.
रोहित शेट्टी,
का करण दादा नमस्कार.
पिंपळनेर फाटा सोडून एवढ्या लांब आलोय आम्ही. इकडं सुद्धा ही पोझिशन जर असेल काहीच मजा नाही.
नाही तर मजा नाही दादा,
तुम्ही पिंपळणारा पाटा सोडून आले इकडे का बरं?
हा, तेच बा आम्हाला वाटलं 5-50 रुपये वाढतील, पण ते जर
त्यांची इच्छा अपेक्षा.
काय चालू आहे रोहित शेट आपले?
मी घेऊ राहिलो मीडियम माल घेऊ राहिलो 150 160 रुपये.
150 160. हा, काय चालू आहे?
जायला पाहिजे आसपास 200 225 रुपयाच्या आसपास. मोठा माल आहे, मस्त कलर मध्ये.
व्हरायटी कोणती माऊली आपली?
4798.
4798. गाव कोणतं आपलं?
मानोरी.
मानोरीचे एक. बर, कस काय प्लॉट, कस काय आता? ग्राफ्टिंग आहे का साधा आहे?
नाही, साधा आहे प्लॉट बराच.
प्लॉट चांगले, प्लॉट चांगले पण मार्केट चांगले नाही.
मार्केट नाही चांगलं, खर्चाच्या मानाने काही नाही.
खर्चाच्या मानाने काही परवडून नाही राहिले टमाटे यावर्षी. अवघड परिस्थिती. नाही चालणार तुम्हाला गुवाहाटी. चला, काय भाव मागितले आज
271ची पावती आहे एक्सपोर्टची.
एक्सपोर्टचे?
आता गाड्यावर जाऊन पाहतो, वरचे जरी कमी झाले तरी 200 लागल.
बरं, एवढ्या अपेक्षा धरून चालले हो. ओके, ठीक.
बस मग आता काय.
तर मित्रांनो, अशा प्रकारची जवळपास आता 4:15ची मंडी परिस्थिती चालू आहे मित्रांनो. लोकल मार्केट जे चालू आहे, लोकल मार्केट जे चालू आहे जवळपास 125 रुपयापासून, 100 रुपयापासून तर 150, 175 लोकल मार्केट. सुपर क्वालिटीचे मित्रांनो गुवाहाटीचे माल आहे ते 200, 225, 250 रुपयेपर्यंत. आणि दुबई एक्सपोर्ट क्वालिटी मित्रांनो, दुबईचा जो माल आहे दुबईला सुपर क्वालिटी माल लागतो. आपण व्हिडिओत घेतले एक दोन माल, त्यापैकी जर असले तर त्या मालाला देऊ राहील मित्रांनो 300 रुपयेपर्यंतची पावती. आणि काहींनी थोडा एक सुपर क्वालिटीचा आर्यमान होता, पहिल्याच खुडा होता, सुपर क्वालिटी होती, त्याला 300 रुपयाचा रेट दिलाय. पण सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो 150 ते 200 रुपयेपर्यंत. 100 रुपयापासून तर 150, 200 रुपये, 175, 200ची पावती जरी दिली तरी 10-20 इकडे तिकडे 175 रुपयाची मंडी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शाहूला मित्रांनो 300 रुपयेपर्यंतची मागणी, 300 सुपर क्वालिटी 370 रुपयेपर्यंतची मागणी मंडीमध्ये आपल्याला दिसून आली. तुमच्याकडील टोमॅटो बाजारभाव परिस्थिती कशी आहे, बाजारभाव रेट काय मिळतोय आणि प्लॉटच्या परिस्थिती कसं काय मित्रांनो हे पण कळवा. धन्यवाद.